जर आपण पाहिलं तर 2025मध्ये हॉटेलवाल्यांनी मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला होता आणि त्याची सुरुवात हॉटेल भाग्यश्रीवाल्यापासून सुरू झाली होती. आज गुरुवार आहे, आज शुक्रवार आहे, आज रविवार आहे, आज एवढा बेत आहे, आज तेवढा बेत आहे, आज एवढे कापले, आज तेवढे कापले, बघा गर्दी किती आहे, 5 किलोमीटरपर्यंत रांग आहे, बसायला सुद्धा जागा नाही, अशी हॉटेलवाल्यांची चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सुरू झाली आणि 2025 सगळ्यात जास्त हॉटेलवाल्यांनीच गाजवलं असं चित्र आपला सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बघायला मिळालं. त्याच्यामध्ये सगळ्यात टॉपचे हॉटेल म्हणजे हॉटेल भाग्यश्री, कारण की हॉटेल भाग्यश्रीवर जी काय गर्दी व्हायची त्या ठिकाणी बसायला जागा नसायची. कधी हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला शिवीगाळ केली जायची, कधी त्या ठिकाणी वादावादी व्हायची. अशा वेगवेगळ्या प्रकरणामुळं हॉटेल भाग्यश्री 2025मध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं. पण मात्र सध्या आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ हॉटेल भाग्यश्रीचा व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये हॉटेल भाग्यश्रीवर काहीही गर्दी दिसत नाही. आता हा जो तुम्ही व्हिडिओ पाहताय या व्हिडिओमध्ये तुम्हाला हॉटेल भाग्यश्रीवर काहीही गर्दी दिसत नाही, संपूर्ण खुर्च्या रिकाम्या दिसतात, फक्त एका टेबलवर 2 व्यक्ती बसलेले दिसत आहेत, तर हॉटेलसमोर काही गाड्यासुद्धा दिसत नाहीयेत. मग अशा पद्धतीची परिस्थिती हॉटेल भाग्यश्रीवर आलेली आहे का? हॉटेल भाग्यश्रीची खरंच हवा संपलेली आहे का? हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियावर काही गोष्टी मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात, त्याच पद्धतीनं हॉटेल भाग्यश्री ही सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. पहिले हॉटेल श्री भाग्यश्रीवर बसायला सुद्धा जागा नसायची, 2-2 किलोमीटरपर्यंत त्या ठिकाणी रांग लागलेली असायची, असं स्वतः हॉटेल भाग्यश्रीचे मालक सोशल मीडियावर येऊन सांगत होते. आज एवढे कापले, आज तेवढे कापले, आज बाजारातून ट्रॅक्टर भरून आणले, टेम्पो भरून आणले, असं सुद्धा दाखवत होते. मग त्याच हॉटेल भाग्यश्रीच्या बाहेर आज गर्दी दिसत नाहीये असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मग आपण या व्हिडिओचा जर विचार केला तर हा व्हिडिओ कदाचित सकाळच्या वेळी काढलेला आहे का, म्हणजे त्या ठिकाणी जेव्हा हॉटेल नेमकीच उघडली असेल, सकाळ सकाळची वेळ असेल, जेव्हा हॉटेलमध्ये कोणी नसेल तेव्हा हा व्हिडिओ काढलेला आहे का, हा पहिला प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. का दुसरा प्रश्न असा आहे का खरंच हॉटेल भाग्यश्रीची हवा कमी झालेली आहे? जर हॉटेल भाग्यश्रीची हवा कमी झालेली असेल तर ती हॉटेल फक्त रात्रीच चालते का, दिवसात नाही चालत का, असा देखील दुसरा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो.
हॉटेलची हवा त्याच पद्धतीनं असेल तर मग ती गर्दी फक्त रात्रीच्या वेळेला होते का, का ज्या पद्धतीनं पहिले दुपारीसुद्धा व्हायची त्याच पद्धतीनं होते का, का हा व्हिडिओ फक्त सकाळच्याच वेळी काढलेला आहे, असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. पण मात्र हॉटेल भाग्यश्रीची हवा संपली आहे असा दावा तो व्हिडिओच्या माध्यमातून केला जातोय. हा कितपत योग्य आहे? खरंच हॉटेल भाग्यश्रीची हवा संपली आहे का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की आपण जोपर्यंत हॉटेल भाग्यश्रीवर दुपारच्या वेळेला जाऊन पाहत नाही किंवा संध्याकाळच्या वेळेला जाऊन पाहत नाही की त्याची हवा संपली आहे का अजून तशीच हवा आहे, हे जोवर आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन बघत नाही तोपर्यंत हवा संपली आहे असं आपला वाटत नाही. कारण की जोपर्यंत आपण प्रत्यक्ष बघत नाही तोपर्यंत उगाच हवा संपली आहे का हवा तशीच चालू आहे हे म्हणणं योग्य नाही. पण मात्र तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. सोशल मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.